कुठली कंपनी?
गाला.
गाला कंपनी ते मुसारणे.
मुसारणे.
हा एक रस्त्याचा आपण
भूमिपूजन केलं.
आणि मुसारणे ते गाला कंपनीकडे जाणार
पष्टेपाडा फाट्याकडे जाणार रस्ता.
असे दोन आपण या ठिकाणी भूमिपूजन आज केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले
साहेब दादा.
YB Patil साहेब, सुनील पाटील, तालुका प्रमुख निलेश पाटील, सचिन पाटील, बंटी बंटी पाटील आणि मनीष सर आणि आपले हेमंत
इकडे ना.
पाठपुरावा करणारे माझे.
म्हणजे या गावाला हे जे रस्ते होणं फार गरजेचं होतं आणि एवढी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे फस्टे जर काय सचिनच्या मागे कामाचा तगादा लावला नसता तर मला नाही वाटत हे झाले असते. तर पाठपुरावा हा मेन असतो. ते सचिनला माहीत आहे की आपल्या कुठल्या माध्यमातून कुठले कामं आणि कुठले रस्ते घेता येतील. त्यांनी यांना सांगितलं आणि मी त्यांना करून दिलं. हे माझं कामच आहे करून देणं, कारण रस्ते हे गावाला जोडणारे मेन जे रस्ते असतात हे होणं फार गरजेचं आहे रोजच्या जाण्या येण्यासाठी. आणि बाईक असेल, फोर व्हीलर असेल, जाण्या येणारे लोक आपल्या एंट्रीपर्यंत येतात, पण एंट्रीपासून रस्ता गावात जाणारा कसा आहे, मेन गावाची ओळख त्याच्यावरच असते, रस्त्यावर. आणि ते जे रस्ते जर का व्यवस्थित झाले नाही तर जाण्या येणाऱ्याच्या तोंडातून वाईट शब्द निघतात. त्याच्यामुळं पहिला प्राधान्य गावात जोडणारे रस्ते हे चांगले झाले पाहिजेत. म्हणूनच याच्या आपल्या सर्वांच्या मागणीनुसार हा जो रस्ता आहे हे आपण 2-3 टप्प्यामध्ये करणार आहोत. एक आहे आपला 25-54मधून आपण मंजूर केले 21 लाख रुपये आणि दुसरा आहे 25-15मधून 10 लाख रुपये, आमदार फंडातून 5 लाख रुपये, असे विविध याच्यातून आपण याला आपण गावासाठी हे रस्त्याचे कामं दिलेले आहेत. रस्त्याचे कामं चांगल्या पद्धतीने करून घ्या, कारण जसे YB बोलले का आता रस्ते केले ना ते
वेगळा वाटलं
म्हणजे असं न होता आपण चांगल्या पद्धतीने आपण करून घ्याल.
ते आपण याच्यानंतर करू. 1 कोटीच्या कामाच्या अजून जमा आलेली आहे, तर त्याची ओव्हर क्वार्टर नसल्यामुळं ते आपण नंतर करू.
लोकसभेच्या आचारसंहिता संपल्या तोपर्यंत प्रोसिजर होईल सर. लोकसभा निवडणुका झाल्यावर.
हां, ते आपण नंतर करू. म्हणजे बऱ्यापैकी आपल्या या रस्त्याची समस्या मिटून जाईल. आपणही या रस्त्यावर लक्ष लावा, स्वतः करत असाल तर स्वतः करा, म्हणजे क्वालिटी चांगली मिळेल. दुसरं काय नाही, गावचा
नाही करणार, आम्ही चांगलीच करणार आहेत.
करणारेच आहेत ना.
माणूस करत असतो ना, त्याच्या क्वालिटी चांगली मिळते.
दुसरी आमची अशी मागणी आहे तुमच्याकडं, आमच्या गावापासून लोप्याकडे जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याला आम्हाला निधी भेटला पाहिजे. हे बरेचसे आमचे शेतकरी, आदिवासी मंडळी वगैरे तिकडे राहतात.
लोप्याला गेला
हां.
हे आपण हे जे रस्ते आहेत आपण व्यवस्थित आपल्या देखरेखीखाली करून घ्या, चांगल्या क्वालिटीचे करा, कारण वापरात आपल्याच येणार आहेत.
तो डायरेक्ट वैदेशिक पण जाणार.
त्याच्यामुळं हीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो, आपण चांगले प्रतीचे काम करून घ्याल. आणि आज आपण या कोसार्णे गावचं भूमिपूजन केलं त्याबद्दल सर्वांचेच या ठिकाणी उपस्थित असले सर्वांच्या मनापासून अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. धन्यवाद.